एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर रेल्वे स्टेशन बाहेर असलेला स्कायवॉक हा गुंडगिरीचा आणि नशेकरी मुलांचा अड्डा झाला आहे. या स्कायवॉकवर दोन मित्र गप्पा करीत बसले असताना तेथे अज्ञात दहा ते बारा मुलांनी येऊन दोघा मित्रांकडे मोबाईल आणि पैशाची मागणी केली. तेव्हा त्या दोन मित्रांनी विरोध केल्यावर त्या दहा ते बारा जणांनी स्कायवॉकवर बसलेल्या दोन मित्रांवर हल्ला केला. या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला असून दुसरा किरकोळ जखमी झालाय. अख्तर शेख हा गंभीर जखमी असून त्याच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दुसरा मित्र मुकेश कोळी याच्यावर उपचार करून घरी सोडण्यात आले आहे. उल्हासनगरच्या स्कायवॉकवरती ही पहिली घटना नसून यापूर्वी एका हवालदारावरतीही नशेकरी मुलांनी हल्ला केला होता. आता या घटनेनंतर पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणी उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.